नमस्कार. आत्ता 7:30 वाजता आजच म्हणजे 22 नोव्हेंबरला 7:30 वाजता मी आता आपल्या शाळेच्या ग्राउंडवर आहे, सरदार SK Pawar शाळेच्या वॉकिंग करतो आहे. अक्षरशः इथल्या हवेमध्ये सुद्धा मला त्या प्लॅस्टिकचा स्मेल येतो आहे, वाढताना दिसतो आहे. धुराचं प्रमाण दिसताना जरी कमी असेल, पण नाकाचं जर बारीक निरीक्षण केलं ना, तर जास्त बारीक निरीक्षण करायची सुद्धा गरज नाही. क्लिअर क्लिअर ते धुराचा प्रभाव, प्लॅस्टिकच्या धुराचा प्रभाव नाकाला जाणवतो. आपले भोळी बाबडी जनता. सरदार SK पवारच्या ग्राउंडवर आहे मी रात्री 7:30 वाजता. अक्षरशः धुराचा धूर दिसतोही डोळ्यांना आणि हलका हलका दिसतोय, पण क्लिअर क्लिअर नाकाला कळतोय की धूर आहे, प्लॅस्टिकचा धूर आहे. अक्षरशः पब्लिकला, इतकी भोळी बाबडी पब्लिक आहे आपली की त्यांना आपण मौतच्या मुळ्या सुंगतोयत, हे काही कळतच नाही आहे. तर म्हणून माझ्या जीवाची घालमेल होते. एखाद्या चांगलं काम करताना मेलं ना माणूस तरी बरं वाटेल, देशासाठी शहीद झालं ना तरी काहीतरी होईल, समाजासाठी लढताना, कोणाला तर अन्यायवाल्याला न्याय मिळवून देण्यासाठी लढताना मेलं ना तरी ते सत्कारणी लागेल. पण हे प्लॅस्टिकचा धूर सुंगून सुंगून कॅन्सर किंवा इतर भयंकर अनेक प्रकारचे आजार आहेत, मेंदूपासून, पचनसंस्थेपासून तर पुनरुत्पादन संस्थेपर्यंतचे आजार आहेत या प्लॅस्टिकमुळे, प्लॅस्टिकच्या धुरामुळे, प्रदूषणामुळे. या प्लॅस्टिकचं प्रदूषण भयंकर आहे. हां, म्हणून अक्षरशः इतकी घालमेल होते की लवकर दुरुस्त नाही झालं ना तर गाव सोडतो यार नगरदेवळा. कारण मला इकडे राहायला यायचं होतं शाळेकडे. एक तर बारदानी शाळेकडे खोली घेऊन घ्यायची, एक तर सरदार SK Pawar शाळेकडे खोली घेऊन घ्यायची आणि त्या नदीपासून आणि डम्पिंग ग्राउंडपासून लांब चाललं जायचं असा विचार करत होतो. पण इकडे बी आजच नाही, रोजचा अनुभव आहे. इकडे बी ते संध्याकाळी रात्रीपर्यंत इतकं पसरतं आणि आज पण तो अनुभव येतो आहे. तर आता कोणत्या कोपऱ्याला जायचं का मग शेतात घर करून घेऊ, पण काम तर गावातच करावं लागेल.